त्या वणव्याला आज खऱ्या अर्थानं मिटवण्याचं काम वंचित बहुजन युवक आघाडीच्या वतीनं केलं. त्याबद्दल मी वंचित बहुजन युवक आघाडीला मानाचा सल्यूट करतो की जो वणवा या महाराष्ट्रभर पेटलेला आहे तो वणवा विझवण्याचं काम फक्त या महाराष्ट्रात एकच पक्ष पुढे येऊन करत आहे, तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. दुसरा एकही पक्ष या महाराष्ट्रात हा वणवा पेटलेला विझवण्याचं काम करत नाही. उलट त्या वणव्याला आग लावण्याचं काम या महाराष्ट्रात बाकीचे इतर पक्ष करत आहे. अरे लाज वाटायला पाहिजे. महाराष्ट्राला 9032 कोटी रुपयाचं कर्ज या महाराष्ट्रावर येऊन पडलं. कोणत्याही नेत्याला ते पैसे भरायचे नाही, तर ते पैसे तुमच्या आमच्या खिशातून प्रत्येक सामान्य माणसाला भरावं लागतील. एवढं मोठं कर्ज या महाराष्ट्रावर झालं. 3000 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाले, यावर कोणताही नेता बोलत नाही. 3000 शेतकऱ्यांचे घर उद्ध्वस्त आणि त्या शेतकऱ्यांच्या चितावर आग लावण्याचं काम या महाराष्ट्रात झाले, यावर कोणी बोलत नाही. त्या शेतकऱ्यांची चिता तिकडे जाळल्या गेली, त्या चितेला अग्नी देण्याचं काम सुद्धा या महाराष्ट्र सरकारनं केलं. त्या शेतकऱ्याला कर्जमाफी झाली नाही. आज शेतकऱ्यावर मोठ्या प्रमाणात कर्ज झालं, त्या शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं नाही. अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या करून कर्जमाफी करण्याचं काम आंदोलन केले, पण या सरकारनं कर्जमाफी सुद्धा केलं नाही. तुरीला भाव नाही, शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव नाही, कापसाच्या गठाळीच्या गठाळी येऊन पडला, त्याला अनुदान अनुदान म्हणून दिल्या जात नाही. शेतकरी मायबाप आज कर्जबाजारी होऊन आत्महत्या करण्याची परिस्थिती त्या शेतकऱ्यावर आली. हाय का कोणता मायचा लाल शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आर्टिकल 25 मध्ये प्रत्येकाला धार्मिकतेचा अधिकार दिला. तो धार्मिकतेचा अधिकार या देशातल्या प्रत्येक नागरिकाला देऊन समानतेचा अधिकार दिला. हा देश एक संघ टिकला पाहिजे, पण या देशात आज अराजकता माजवण्याचं काम या देशातली सरकार करते. लाजीरवाणी गोष्ट आहे. बाबासाहेबांनी घटनेची निर्मिती करताना या सरकारला स्पष्ट आदेश दिला. भारतीय राज्यघटनेच्या आर्टिकल 51 मध्ये स्पष्ट तरतूद दिली भाग 4 मध्ये की देशाची सरकार कशी असली पाहिजे. अरे देशाची सरकारच जर देशातल्या नागरिकाला पेटवण्याचं काम करत असेल तर हा देश कुठे जाईल? आज भारत देशाला बाकीच्या देशात दंगेखोर म्हणून ओळखल्या जाते. या देशात महिलांवर एवढे मोठे अत्याचार झाले, जगात कोणत्याच देशात एवढे अत्याचार झाले नाही. शेतकऱ्यांचे एवढे आत्महत्या झाले तेवढे दुसऱ्या कोणत्याच देशात झाले नाही. एवढे मोठे बलात्कार होतात, खून होतात. महाराष्ट्रात युववर्गाला आज रोजगार नाही. हा युव तरुण पिढी आज पुन्हा या देशात बर्बाद करण्याचं काम मोठ्या प्रमाणात चालू आहे. कुठे या तरुण पिढीला काम, रोजगार नाही.
काश्मीरमध्ये ज्या पद्धतीनं तरुण पिढीनं दंगलीसारखे काम करून अनेक तरुणांचं आयुष्य आणि भविष्य उद्ध्वस्त करायचं काम त्या जम्मू काश्मीरमध्ये झालं. जम्मू काश्मीर पुन्हा या महाराष्ट्रात घडवण्याचं काम चालू आहे. बिहार सारखी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झाली. ज्या महाराष्ट्रानं छत्रपती घडवले, ज्या महाराष्ट्रानं समतेचे विचार दिले, ज्या महाराष्ट्रानं संत तुकाराम महाराजांच्या सारखे अभंग लिहून इथल्या प्रत्येक व्यक्तीला अरे आज समानतेचा अधिकार देण्याचं काम केलं, प्रत्येकाला जाती धर्माचा सलोखा आबरूत ठेवण्याचं काम केलं, त्याच महापुरुषांचा, त्याच संतांचा आज विचार या महाराष्ट्रात मिटून अराजकता माजवण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आज अकोला जिल्ह्यात प्रत्येक समाजाचा व्यक्ती या मीटिंगला हजर आहे. आम्ही या माध्यमातून एवढंच आवाहन करतो की बाबा हो, महाराष्ट्रात जो वणवा पेटला त्या वणव्याची आग या अकोला जिल्ह्यात लागू नका देऊ. हा अकोला जिल्हा आपण चांगल्या पद्धतीनं सगळ्या जाती धर्माचे लोक एक सलोखाने येऊन या अकोला जिल्ह्याला यापासून वाचवण्याचं काम केलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य निर्माण केलं. त्या रयतेच्या राज्य निर्माण करताना 18 बगल जाती 12 बलुतेदाराचं सैन्य निर्माण करून हे रयतेचं राज्य निर्माण केलं. अनेक शिवाजी राजांच्या सैन्यात महाराजांचे अंगरक्षक, 31 अंगरक्षकापैकी 21 अंगरक्षक मुस्लिम समाजाचे होते. काजी हैदर महाराजांचा वकील होता. नुरखा बेग, अनेक सैनिक महाराजांच्या सैन्यात होते. अरे हेच नाही तर महाराजांचा आरमार सांभाळण्याचं काम मुस्लिम समाजानं केलं. दरिया सारंग नावाचा मुसलमान महाराजांचा आरमार सांभाळत होता. महाराजांनी 18 बगल जाती 12 बलोतेदारांना सोबत घेऊन 500 पठाण मुघलांची चाकरी सोडून महाराजांच्या सैन्यात आले. कायच्यासाठी आले? हे दंगली घडवण्यासाठी आले काय? तर महाराजांना या प्रत्येक जाती धर्माच्या सैनिकाला न्याय देण्यासाठी ते 500 सैनिक महाराजांच्या सैन्यात आले. महाराजांनी कधीच जातीभेद केला नाही. मग त्याच महाराजाचं नाव घेऊन आज दंगे भडकवले जाते. त्या औरंगजेबची कबर काढल्या जाते. त्या औरंगजेब मेलेला औरंगजेबले उखडून काढल्या जाते. अरे औरंगजेब मेला 275 वर्षानंतर त्याच्या कबरीले आज उखडून उखडून काढून फेकून दिल्या जाते. अरे एवढं तुमच्या ताकद असती तर धनाजी संताजी सारखे शूरवीर मावळे, या मावळ्यानं त्या औरंगजेबची कबर सुद्धा त्या खुलताबादमध्ये बनवून नसती दिली. पण त्यानं का बनवू दिली नाही? कारण की छत्रपती शिवाजी महाराजांचं काय काम होतं हे दाखवण्याचं काम या मावळ्यांनी केलं. मावळ्यांचं कधीच जातीभेद केला नाही.
खुलताबादले त्या औरंगजेबची कबर आहे, तर या मावळ्यांना काऊन काढली नाही? आताच काऊन कबर काढायचं एवढं महाराष्ट्रात हा वणवा पेटला? आता लोक झोपी जायला होते काय? औरंगजेबची कबर तुम्ही काढता, काढा, त्यात दुमत नाही, पण ते कबर काढल्यानंतर काय महाराष्ट्रात हे कर्ज झालं, हे माफ होईल का? एवढं मोठं महाराज आज महाराष्ट्रावर कर्ज आहे, ते कबर काढल्यानंतर कर्ज माफ होईल का? शेतकऱ्यांच्या 3000 आत्महत्या झाल्या, ते शेतकऱ्याच्या आत्महत्या वापस येतील काय? याचा विचार आजच्या या तरुण पिढीला केला पाहिजे, कारण की तरुण पिढीचे डोके भडकवण्याचं काम हे जातीवादी सरकार करते. या सरकारला फक्त या महाराष्ट्रात आणि या देशात वणवा पेटवण्याचं काम करण्याचा आणि जातीय सलोखा बिघडून आपलं मत कसे घ्यायचे याचा विचार चालू आहे. या देशात बाबासाहेबांनी घटनेची निर्मिती करताना 292 सदस्य खुटीला टांगून ठेवला पाहिजे. तुम्ही प्रथम भारतीय याचा विचार करून बाहेर निघाला पाहिजे. प्रत्येकाला धर्माचा अधिकार बाबासाहेबांनीच दिला. आर्टिकल 25 मध्ये प्रत्येकाला धर्मव्यक्ती स्वतंत्रता अधिकार बाबासाहेबांनी दिला, पण त्याच घटनेला आज पायमल्ली तुडवण्याचं काम चालू आहे. सरासर या देशात फक्त दंगे घडवून या देशात अराजकता माजवण्याचं काम चालू आहे. आता कुठेतरी तरुण पिढीनं यावर विचार केला पाहिजे की कधीच छत्रपती शिवाजी महाराजांनी मुस्लिम विरोधात काम केलं नाही. महाराज मुसलमानाच्या विरोधात नव्हते, तर महाराज अन्यायाच्या विरोधात होते. कधीच मुस्लिम आणि हिंदू म्हणून ते वातावरण कधी पेटलं नाही. तर महाराजांना हे रयतेचं राज्य प्रत्येक मावळ्याच्या श्रमाच्या भरोश्यावर निर्माण केलं. त्या राज्याला कधीच जाती धर्माचा डाग लागू दिला नाही. मग त्याच महाराष्ट्रात आज जाती धर्माचा डाग लावण्याचं काम स्पष्ट मी आरोप करतो की या ठिकाणी RSS करत आहे. देवेंद्र फडणवीस भडकून देण्याचं काम करते. जो राज्याचा मुख्यमंत्री या महाराष्ट्रावर एवढं मोठं कर्ज झालं त्यावर बोलत नाही. अजित पवारानं आज अनुसूचित जाती जमातीचा 7,000 कोटी रुपयाचा निधी हा दुसरीकडे ट्रान्सफर केला, लाडक्या बहिणीला दिला. 7,000 कोटी रुपयाचा निधी गळप गळप केला. अनुसूचित जाती जमातीचा निधी गळप करून लाडक्या बहिणीला देण्याचं काम केलं. एवढं मोठं कर्ज या महाराष्ट्रावर आज निर्माण झालं, त्यावर कुणी बोलत नाही. महाराष्ट्रावर आज हे कर्ज होण्याची पाळी का निर्माण आली यावर एकही मुख्यमंत्री बोलत नाही. आणि ते मुख्यमंत्री तिकडे आंदोलन करून औरंगजेबची कबर काढतात. बाबा, ते कबर काढा, तुम्ही म्हणता, पण कबर काढल्यानं जर या महाराष्ट्रावर एवढं मोठं कर्ज झालं, ते जर मिटवण्याचं काम होत असेल तर तुम्ही बिंदास कबर काढा. या महाराष्ट्रात जर जातीय सलोखा चांगला राहत असेल तर तुम्ही कबर काढा. एवढे तुमच्या धमक होती कबर काढायची तर महाराजांना कबर त्यावेळेसच काढली असती. एकाही मावळ्यानं या महाराष्ट्रात कबर बांधून नसती दिली. पण मावळ्याला माहित होतं की या महाराष्ट्रात कबर काढून काय होईल. हे महाराष्ट्र प्रत्येक मावळ्याच्या रक्तावर, घामावर निर्माण झालेलं हे रयतेचं राज्य आहे. आता त्यावर आपण विचार केला पाहिजे आणि आजची जे दंगल घडवण्याची योजना या